नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, उन्हाळ कामामध्ये सांडगे, कुरडया, तांदळाचे पापड, उडीद डाळीचे पापड, उपवासाचे पापड असे भरपूर पदार्थ बनवले जातात. त्यातले त्यात ज्वारीचे पापड, हे ज्वारीच्या पापड्या किती जण बनवतात ते मला कमेंटमध्ये सांगा. आज आपण एक किलोच्या प्रमाणात ज्वारीच्या पापड्या बनवणार आहोत. आपली आई आजी जशी बनवते तशीच मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे. मी तर या पद्धतीने बनवते, तुम्ही कसे बनवता ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. इथे मी एक किलो ज्वारी स्वच्छ निवडून धुवून घेतली. आता आपल्याला भिजायला घालायची आहे, यासाठी भरपूर पाणी घालायचं यामध्ये आणि ही ज्वारी आपल्याला तीन दिवस भिजत ठेवायची आणि भिजत ठेवल्यानंतर रोज यामधील पाणी पूर्ण बदलायचं आहे आणि परत दुसरं पाणी यामध्ये घालायचं आहे. तर हे बघा, तीन दिवस झालेले आहेत आणि ज्वारीसुद्धा आपली छान भिजलेली आहे. आता काय करायचं, या ज्वारीमधील जे पाणी आहे ते पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं. यासाठी आपल्याला चाळणीमध्ये ही ज्वारी घालायची आहे. ज्वारीतील पूर्ण पाणी नितळून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला ही ज्वारी एका सुती कपड्यावरती सुकवायला ठेवायची आहे. आपल्याला ही ज्वारी पंख्याच्या हवेखाली सुकवून घ्यायची आहे. उन्हामध्ये अजिबात वाळवून घ्यायची नाही. आपल्याला ही ज्वारी अर्धवट सुकवून घ्यायची आहे, पूर्ण अजिबात सुकवून घ्यायची नाही. ही टीप नक्की लक्षात ठेवा तुम्ही. तर बघा, तुम्ही अशी अर्धवट ज्वारी सुकवून घ्यायची, थोडी हाताला का होईना चिटकली पाहिजे ज्वारी, अशी आपल्याला ही ज्वारी सुकवून घ्यायची आहे. आता ही सुकलेली ज्वारी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान अशी मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायची. आता ही जी वाटलेली ज्वारी आहे, हे जे पीठ आहे ते आपल्याला चाळणीमधून चांगलं चाळून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला माझ्या आजीची एक आठवण सांगते. माझी आजी जात्यावरती ही ज्वारी दळून घ्यायची आणि छान याच्या पापड्या तयार करायची. जात्यावर दळल्यामुळे एक नंबर ह्या पापड्या तयार व्हायच्या. आज आपण मिक्सरमध्ये ही ज्वारी सगळी वाटून घेतलेली आहे. एकदाच वाटून घेतली आणि एकदा सगळी चाळून घेतली. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला पातेल्यात घालून घ्यायचं. यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. माझी आजी याला म्हणायची पीठ मोडून घ्यायचं. आता व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि रात्रभर असंच हे पीठ पाण्यात भिजत ठेवायचं. तर हे बघा, चौथ्या दिवशी सकाळी आपल्याला हे जे वर पाणी आलेलं आहे ते हलक्या हाताने काढून घ्यायचं आहे. खाली चीक शिल्लक राहतो, तो चीक पाण्याबरोबर अजिबात जाऊन द्यायचा नाही. तर बघा तुम्ही, एवढा असा चीक निघालेला आहे. आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा याचा. आता हा जो चीक आहे तो आपल्याला पूर्ण मोजून घ्यायचा आहे कोणत्या तरी भांड्याने, म्हणजे आपल्याला पाण्याचं प्रमाण कळेल. आता ज्या भांड्याने आपण चीक मोजून घेतला त्या भांड्याने आपल्याला तीन पट पाणी घ्यायचं आहे. तर म्हणजे एक वाटी चीक असेल तर तीन वाटी आपल्याला पाणी घ्यायचं. हे पाणी आपल्याला पूर्ण गरम करून घ्यायचं. उकळी आली की यामध्ये आपल्याला काय करायचं, तीळ टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आता मिक्स करून घ्यायचं. याला चांगली एक उकळी आली की एका हाताने काय करायचं, चीक घालायचा आणि दुसऱ्या हाताने आपल्याला हा चीक चांगला हटवून घ्यायचा आहे. गॅस मात्र आपल्याला मीडियम ठेवायचा. मीडियम गॅसवर यामध्ये अजिबात गाठी होऊन द्यायचं नाही, एवढा आपल्याला हा चीक हटवून घ्यायचा आहे.
तर बघू शकता इथे मी चीक हटवून घेत आहे, अजिबात यामध्ये गाठी झालेल्या नाही. मीडियम गॅसच ठेवायचा, कमीत कमी पाच मिनिट आपल्याला हा चीक हटवून घ्यायचा आहे. एक जीव झाल्यानंतर यामध्ये सगळ्या गाठी फोडल्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवायचं आणि सुरुवातीला पाच मिनिट मीडियम गॅसवर हा चीक शिजवून घ्यायचा. तर बघा तुम्ही पाच मिनिट झालेले आहेत. आता परत मिक्स करून घ्यायचा आणि परत आपल्याला पंधरा मिनिट हा चीक शिजवून घ्यायचा आहे. म्हणजेच आपल्याला पूर्ण वीस मिनिट हा चीक छान शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या पापड्या अजिबात उलणार नाहीत. जर तुमचा चीक व्यवस्थित शिजला नसेल तर पापड्या मात्र उलल्या जातात. त्यामुळे काय करायचं, चीक चांगला आपल्याला शिजवून घेणं खूप गरजेचं आहे. जेवढा तुमचा चीक छान शिजला जाईल तेवढे तुमचे पापडी पण छान येईल, अजिबात उलणार नाही. त्यामुळे काय करायचं, वीस मिनिट आपल्याला छान चीक शिजवून घ्यायचा आहे. तर बघा तुम्ही इथे आपला चीक छान शिजलेला आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला असा चेक करायचा आहे चीक शिजला आहे की नाही. आता चीक छान शिजलेला आहे. काय करायचं आहे, चीक गरम असतानाच आपल्याला प्लॅस्टिकवरती या पापड्या घालून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पळीने अशा पापड्या घालायच्या आहेत. थोड्याशा जाडसर पापड्या घालायच्या, अजिबात पातळ जास्त घालायच्या नाही. अशा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पापड्या घालून घ्यायच्या आहेत. बघा तुम्ही पटकन ह्या पापड्या घालून होतात, उशीर अजिबात लागत नाही. आणि ज्वारीचे पापड्या बनवण्यासाठी अजिबात कोणाचीही मदत लागत नाही, तुम्ही एकटीच या पापड्या घालू शकता. इथे मी आज एकटीनेच पापड्या घातलेल्या आहेत, एकटीनेच चिक हाटलेला आहे. छान अशा पापड्या तयार झालेल्या आहे, बघू शकता. आता या ज्या पापड्या आहेत आपल्याला दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळून घ्यायच्या आहेत. तर बघा इथे आपल्या छान अशा पापड्या वाळून झालेल्या आहेत, मस्त अशा पापड्या ह्या तयार झालेल्या आहेत. आणि या ज्वारीच्या पापड्या आपल्याला तळून छान लागतातच खायला, पण त्यापेक्षा जास्त भाजून खायला छान लागतात. माझी आजी काय करायची, स्वयंपाक झाला, भाजी भाकरी करून झाली, चुलीवरती काय करायची, जो विस्तू असतो ना चुलीमधला, त्यावर आम्हाला या पापड्या भाजून द्यायची. एक नंबर अप्रतिम ही पापडी खायला लागायची. तर बघा तुम्ही तळल्यानंतर सुद्धा ही पापडी छान फुगली जाते आणि ही पापडी खुसखुशीत तयार तितकीच होते. मस्त अशा आपल्या इथे ज्वारीच्या पापड्या तयार झालेल्या आहेत. यावर्षी उन्हाळा कामामध्ये तुम्ही नक्की करून पहा आणि कशा झाल्या ते तुमच्या कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला पुन्हा भेटूया अशाच एका छान मस्त रेसिपीमध्ये.